मी अनिल जोशी, जोशी संवाद या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बार्शी तालुक्यातील बालाघाटचा परिसर असणाऱ्या चारे बोरगाव या गावात सध्या वाघ, बिबट्या अशा वन्य प्राण्यांची अतिशय दहशत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना शेतातील कामं करणंही अवघड झालेलं आहे. अशा परिस्थितीत गेल्या 2 दिवसापासून अनेक शेतकऱ्यांना बिबट्याचं दर्शन होत आहे आणि त्यामुळं परिसरात अतिशय भीतीदायक असं वातावरण आहे. तरी वन विभागानं यासंबंधी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या प्राण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
तुमच्या हातात मोबाईल.
काय नंबर? हा, चालूच आहे. हा. हे काय?
मग वरिष्ठ मॅडम फोन उचलीत नाही की.
हा, ते काय?
आणि ह्या मॅडमचं नाव काय? ह्या मॅडमचं नाव बी सांगा मला.
मॅडम आल्या म्हणायचं.
मी सतीश जाधवर, बोरगाव. थांबा मॅडम, तुम्ही इथे कुठं चालले?
आहेत मॅडम, आहेत. हा, आहेत. हा.
नका जाऊ इकडे तिकडे.
हा, बोल. हा बाप्पा.
सतीश जाधवर. सध्या एवढं भयभीत वातावरण आहे परिसरामध्ये. एवढं असताना पाठीमागच्या 4 दिवसापूर्वी पण मी बिबट्या पाहिला होता, पण माझ्याकडे अजिबात प्रूफ नव्हता. तरी आज सध्या प्रूफ आहे. बाळासाहेब जाधवर, सुशेन जाधवर यांनी ऑलरेडी फोटो काढलेला आहे 10:30 10:45च्या टायमिंगला, 11 वाजून 3 मिनिटांनी साधारण. तर ते सगळ्या म्हणजे बोरगाव ग्रुपमध्ये सर्वसामान्य सगळ्या नागरिकांना ते कळवण्यात आलं. सगळे जागे आहेत आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता काय टायमिंग झालेला असेल त्या साधारण 1:30 वाजलेत. तर फक्त ह्यांना बोलवल्यानंतर एकतर आलेत उशिरा, हे वन विभागाची माणसं आलेत, ते आलेत दोन बॅटऱ्या, एका बॅटरी चार्जिंग नाही, एक ह्यांच्याकडे साहित्य सुद्धा नाही. हे शासनाची चुका का ह्यांच्या चुका हे काय आपल्याला माहीत नाही. आले ते दोन दोन काट्या आणले, त्या दोन काट्या आणि दोन बॅटऱ्या काय करणार आहेत ही? आणि ह्यांच्या हा? हा, गाडीत आहेत काट्या. मला जेवढे दिसले, तुमच्यात काट्या असतील 50 असतील, पण तुमच्या हातात दोन काट्या दिसल्या मला. काय? अहो, दोनच काट्या होत्या, पुन्हा तुम्ही घेतल्या असतील. मला दिसले तेवढ्या दोनच काट्या दिसल्या ते बघा. पण बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ह्यांना विनंती करतोय, तर ही फक्त म्हणते आमच्याकडे काही नाही आणि वरिष्ठाला बोला. वरिष्ठ कोणते? काळे मॅडम.
करे करे.
करे मॅडम, अलका करे मॅडम कोण आहेत?
ते फोन
तर बाई फोनच उचलीत नाहीत, 2 तास झालं. आणि ह्या मॅडमचं नाव काय मला काय माहित नाही, मी शेतकरी माणूस. हा, पिरजादे मॅडम. ह्यांचं बी काय असं एवढं काय खास म्हणजे आम्हाला इथं मदत झालेली नाही.
तर ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा. तर ह्यासाठी सगळ्या गावाच्या स्वाक्षरी घेऊन सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, तर ह्यांच्या मार्फत आपण समजा आमदार असेल, खासदार असेल, वरी अजून पुढं कुठं जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाता येईल. पण ह्या अशी कुचकामी निकामी माणसं जरा आम्हाला थोडी भीतीचं वातावरण वाटायला लागलेलं आहे. ह्यांनी थोडा सक्रिय सहभाग दाखवायला पाहिजे.
सहभाग
ट्रॅप लावा.
हा, ट्रॅप लावावा आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा, पकडायचं नियोजन करावं, एवढं बोलतो मी.
आमच्या गावाच्या शेजारी हिंडत होता, एक दिवस आज आलाय आमच्या गावात.
मी सतीश जाधवर बोरगावमधनं बोलतोय. साधारणतः 10:30 10:45 वाजता आमच्या शेतामध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याचा बिबट्याचा फोटो पण सगळ्या गावाला सावध करण्यासाठी टाकलेला आहे. वन विभागाची माणसं आलेली आहेत, परंतु ते म्हणतात फक्त आम्ही बघतोय आणि जातोय. जर फक्त काटे घेऊन येतात. आता तसं जर पाहायला गेलं, एखाद्या माणसाचा जर जीव गेला तर त्याला जिम्मेदार कोण? शासन का वन विभाग?
माणसं भयभीत झाली.
माणसं भयभीत झालेले आहेत आणि लोक दाऱ्यावर जात नाहीत रात्रपाळी. तरी विद्युत मंडळाला पण सांगणं आहे की दिवसा लाईट कमीत कमी 4 तास तरी सोडणं गरजेचं आहे. नसेल तर उद्या टाळाठोक आंदोलन तुमच्या विद्युत मंडळावर चालू राहील आमचं सगळ्यांचं. बिबट्याचा बंदोबस्त पण शासनानं आणि वन विभागानं करावा. वन विभागाची काम माणसं निकामी आहेत, कुचकामी आहेत असं आम्हाला तर दिसतंय.
मी संतोष तुझे जाधव बोलतोय, बोरगाव खुर्द, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही रानातली मोटर चालू संध्याकाळची लाईट असल्यामुळे आलो होतो. तसंच घरी चाललो जेवण करण्यासाठी, तर आम्हाला 11 वाजून 3 मिनिटानं 11 वाजून 3 मिनिटानं आमच्या नदीवर, चांबारी नदीपाशी आम्हाला एक बिबट्या का वाघ कोणता तरी म्हणजे प्राणी दोन्हीपैकी एक, आम्हाला काय ओळखू आलं नाही, पण फोटो काढून घेतला आम्ही त्याचा. वन विभागाचं म्हणणं आहे की ती बिबट्याचं आहे. मग आम्ही ते बघितला, त्यांनी फोन केला, पण त्यांची काय 2 तासानं गाडी आली. ते काय लगेच सतर्कने आले आले ते आले, ते बी काट्या ते घेऊन आले, पिंजरा पिंजरा घेऊन आले असते, लगेच हे करून पकडून नेला असता अगर काय झालं असतं. पण वन विभाग बी ह्यात काय म्हणजे दुर्लक्ष केल्यासारखं वाटतंय. आणि आणि बाकीचे नागरिक बी आता भीतीचं वातावरण आहे.
धरायचं नियोजन
आज इथं आम्ही 100 माणसं उभा आहोत, पण
लाईट बी दिवसात द्या म्हणा आम्हाला.
आणि एक MSCBला आणि शासनाला बी विनंती आहे की आमची की सकाळची आम्हाला लाईट द्यावी. रातच्या लाईटीमुळं शेतकरी आपलं पीक हे करण्या भिजवण्यासाठी येतात, पण असे काही जर जीवास हानी झाली तर सरकार जबाबदार राहणार आहे का वन विभाग जबाबदार राहणार आहे? ह्यासाठी MSCBने बी गावकऱ्यांनी बी आम्ही आता उद्याच्याला सरपंच आहेत आमचे सरपंच, आम्ही जाऊन उद्याच्याला लेटर देणार आहेत की आम्हाला सकाळी दिवसा लाईट द्या म्हणून, नाहीतर टाळ ठोकू, नाहीतर आम्ही आंदोलन बेधडक आंदोलन करणार आहोत.
मी बोरगाव खुर्द सरपंच विशाल दानाजी कांदे. आज सायंकाळी 11, 11:30च्या दरम्यान कुणाला? बाळू तुळजीराम जाधवर व सतीश बलभीम जाधवर यांना बिबट्या इथं बिबट्या का वाघ अशा प्रकारचा प्राणी आढळल्यावर त्यांनी फोटो काढून पाठवला. त्यानंतर एक तास दोन तासानं आम्ही फोन लावून लावून बेजार झालो. त्यावेळेस तास दोन तासानं वन विभागाची गाडी आली. वन विभागाच्या गाडीकडे एवढं काय असं म्हणजे जाळी किंवा त्याचा पिंजरा, अद्यावश्यक साहित्य काय नव्हतं. तर अशी ग्रामस्थाच्या वतीने मागणी करतो की आम्ही करमाळा तालुक्यात जसा धवलसिंह मोहिते पाटलासारखा एक शार्प शूटर नेमला आणि बिबट्याचा बंदोबस्त केला, तसा इथे बोरगावात करावा अशी विनंती करतो. आणि लाईट जी आहे MSEBची, ही लाईट दिवसा देण्याचा प्रयत्न करावा शासनाने, अन्यथा आमच्या गावामध्ये जे सबस्टेशन आहे असं गावकऱ्याच्या वतीनं आम्ही त्याला टाळेबंद आंदोलन करू असा इशारा देतो.
सकाळी बोरगाव खुर्द येथे वन्य प्राणी दिसलेला आहे, तर त्याचा फोटो संतोष तुळजीराम जाधवर यांनी काढला आणि तो वन विभागाला पाठवला असता वन विभागाची माणसं इथं बोरगाव ठिकाणी आली, त्यांनी पाहणी केली तर बिबट्याचे ठसे आढळून आलेत. तर माझी सर्व गावकऱ्यांना एवढीच विनंती राहील की हा वन्य प्राणी सध्या कुठल्याही माणसावर त्यांनी हल्ला केलेला नाही, पण ह्याची वाट बघायची नाही आपण तो आपल्यावर हल्ला करील म्हणून. प्रत्येकाने आपापली सुरक्षितता बाळगायची, शेतात काम करत असताना दोघा तिघांनी मिळून करायचं आणि एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं. जर असा वन्य प्राणी कुठं दिसला तर एकमेकाशी सांगा, फक्त अफवा पसरू नका, हे सर्वांना विनंती राहील. आणि आपला ऐका ऐका आणि सगळ्यांच्या माध्यमातून आपण MSEBला एक विनंती करू की आम्हाला दिवसा लाईट देण्यात यावी म्हणून.
विषय तुम्ही बोला.
तर त्यासाठी आपण उद्या MSEB ऑफिसला जाऊ सर्वजण मिळून. ठीक आहे.
पोलीस
बाबा, आमच्याकडे काय साहित्य फिहित्य नाही आम्हाला.
नाही, मग काय साहित्य आहे तुमच्याकडे? काठीशिवाय काय साहित्य आहे तुमच्याकडे? काठीन बॅटरी तेवढंच सांगा ना. काठीन बॅटरी फक्त आमच्याकडे आहे बाबा.
अहो, त्याचा पिंजरा फिंजरा लावून त्याचा बंदोबस्त
हा, तुम्हाला दिसलंय, खुणा दिसल्या त्या एवढं तरी कबूल करता ना?
तुमच्या बॅटऱ्या जे आणल्यात मॅडम, ते तुमच्या बॅटरीने चार्जिंग सुद्धा नाहीत. आहेत का बघा तुमच्या, दाखवा बॅटरी चार्जिंग आहेत का? दाखवा, आणा दा तुमच्या किती एकच बॅटरी आहे किती?
बरं जाऊ द्या, काय असू दे, बरं असू द्या.
आणल्या दोन माणसं आलाव किती जण तुम्ही?
त्याचा इश्यू नाही काय मॅडम, त्याचा इश्यू काही नाही. आता तुम्ही काय म्हणले की आम्हाला खुणा दिसल्या नाहीत, ह्याच्यामध्ये खुणा दिसल्यात आणि जरी नसल्या दिसल्या तर आपण सगळी जाऊ, खुणा बघू आपण. खुणा बघितल्याशिवाय तुम्ही जाऊ नये.
निर्माण होऊन
तुम्ही खुणा बघितल्याशिवाय जाऊ नये.
हे शासनाला तुम्ही मागणी करू शकता ना, आम्हाला एवढं टॉर्च द्या म्हणून, एवढं लागतं म्हणून.
काय करायचं? मुलाखत द्या.
कसं कसं बोलता? मग कसं काय आता तुम्ही आणताना कुठं आणले?
हे झालं मग तुम्ही कबुली द्या की आम्ही ट्रॅप लावू, आम्ही पकडू किंवा आम्हाला दिसलंय वरिष्ठाला सांगू, हे काहीतरी बोललं पाहिजे का नाही तुम्ही? का तसंच जाता तुम्ही आलं?
आम्ही जात नाही.
बरं, ह्यातले मेन अधिकारी कोण आहेत?
ऐकून घ्या, बंदोबस्त व्हावा.
मॅडम आहेत ना? मॅडम, तुम्ही क्लिअर क्लिअर सांगा, तुम्ही काय काय बघितलं?
तुमचा ते फोटो आहे ना, ते बरोबर आहे.
हा.
मला कबूल आहे ते फोटो.
बर.
त्या फोटोवर मी तुम्हाला म्हणते, हा ट्रॅप कॅमेरा मी लावू शकते.
हा. हा.
इथं आल्यावर की तुमचा ट्रॅप कॅमेरा कुठं लाव, आता कसं आहे, ट्रॅप कॅमेरा कुठं लावायचा, तुम्ही मला सजेशन द्या, मी तिथं
नाही, आम्ही सजेशन द्यायला आम्ही नाही. तुम्ही आता त्याच्या तुम्हाला माहिती असते, तुम्ही काय कुठं लावाय तुम्ही बघा. ऐका, आज तुम्ही अहो, तुमचं बोला हो, तुम्ही मेन.
त्यांनी म्हणलेच की मी
की बाबा इथं आढळलाय, बोरगावात इथं आढळलाय बाबा.
लोकेशनला गेलो आम्ही.
तुम्ही अधिकारी कसं आहे, त्या अधिकाऱ्याला बी आम्हाला दाखवायचं त्या वीज मंडळाला.
वीज मंडळाला
बाबा इथं आढळलेला आहे बाबा, म्हणजे कन्फर्म केले बाबा तुम्ही आढळलेला आहे.
असं म्हणतात आम्हाला.
पाऊल खुणा आम्हाला भेटले नाहीत ना.
अहो पाऊल फोटो कशाचा आहे मग आता?
दिसलं म्हणले.
कुठे गेले ते फोटो? कुठे आहे ते पाऊल खुणा? पाऊल खुणा नाही तर काय त्या?
हे केवळ म्हणलो हाय.
बरं, असू द्या, ऐका की.
तुमच्या फोटोमध्ये मी काय म्हणतो आणि फोटो आहे, ऐका.
अहो बिबट्या वाघ आहे, पण हाय का नाही काय?
जोपर्यंत पायाचे ठसे पूर्ण पक्षात दिसत नाही तोपर्यंत खात्री करू शकत नाही.
कसं दिसलं तुम्हाला?
जाऊ दे हा.
जोपर्यंत तुम्हाला
कसं दिसलं नाही? बरं चला वरी चला.
बरं ए, थांबा थांबा थांबा.
ओलं रान आहे, ओलं रान आहे, चला बरं वरी.
बरं थांबा थांबा थांबा.
दिसलं कसं नाही?
त्यांची मुलगा
इथं काय हे आहे होय?
ए थांबा, गप्प बसा.
चला थोडं वरी.
50 सेकंद झालं, ते बंद करून चालू करा परत.
ओलं रान आहे माझं वरी. चला चला सगळे.
बंद करून चालू करा. 50 सेकंद झाले ते नुसतं चालू आहे.
ओलं रान आहे, चला.
तुमच्या ग्रामपंचायतच्या पॅडवर द्या, मी ते साहेबाला दाखवू.
हे काय सरपंच हो, सरपंच उद्या निवेदन द्या. सरपंच निवेदन द्या उद्या.
हा, कळवेल ती मी हमी देते.
ऐका की.
जे तुमचं निवेदन आहे तुम्ही ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवर द्या मला. असं तोंडी बोलून मी काय
उद्या चालतं, उद्या दे देतो.
अहो, हा आम्हाला इथं
तुम्हाला जे द्यायचे ना तुम्ही ग्रामपंचायतच्या
हे बघा.
चालतंय, काय अडचण नाही देतो.
तर आम्हाला रातच्याला लाईट असते.
बरं मॅडम, ही लिकीचा विषय आता ही लिकी कसं द्यायचं आता ठसबीचं?
तुम्ही काट्यान बॅटरी घेऊन आला, ऐका की, पिंजरा पिंजरा लावणं अगर जाळ्या फिळ्या
ट्रॅप लावून मी पकडण्याचे
घडल्या त्या भागात सगळ्याकडे.
मी बंदोबस्त करा, ही ग्रामस्थांची इच्छा आहे.
मला काय म्हणायचंय, समजा ह्याच्यावर इथंच असता तर तुम्ही काट्यानं काय केलं असतं? इथं जर ह्या ह्या असता तर काय केलं असतं काट्यानं?
घटना घडल्या आपल्या भागात.
लांब लावला असता म्हणजे पुन्हा ती वाढलं असतं का नसतं? पण तुम्ही त्याला पकडायची यंत्रणा काय आणली का?
आपण ट्रॅप लावताना लावू द्या, काय करा ऐका.
तुम्ही आता बरं का, की आता तुम्हाला काय दिसलं आणि तुम्ही पुढे काय करणार ह्याच्याबद्दल एक प्रतिक्रिया द्या तुमची. म्हणजे आम्हाला कसं आहे ती व्हिडिओ दाखवून बरं का.
तेवढं मला नाही, आमच्या मॅडम आहे, तुम्ही उद्या.
अहो तुम्हाला आता दिसलं, मग तुम्ही आलेत कशाला? नेमकं काय केलं तुम्ही इथे येऊन काटे घेऊन?
ते मॅडम म्हणजे ते बाळा काय त्यांचं नाव, ते ते आहेत का?
अरे मॅडम आहे.
लावू का त्यांनी फोन?